Parbhani जिल्ह्यात पावसानं पुन्हा एकदा थैमान घातलंय. काल रात्रीपासूनच जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय. यामुळे नदी नाल्यांना पुन्हा एकदा पाणी आलंय आणि उरल्या सुरल्या पिकांचीही माती हा पाऊस काय करणार आहे असा प्रश्न निर्माण झालाय. प्रचंड आभाळ आणि पाऊस यामुळे अद्यापही शहरांमध्ये दृश्यमानता कमी आहे. शहरातील विविध रस्त्यांवरती पाणी साचायला सुरुवात झाली आहे आणि याच सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Pankaj kshirsagar यांनी. पाहूयात.
हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार Parbhani जिल्ह्यात काल रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. विविध भागांमध्ये हा पाऊस असून विजांच्या गडगडाटासह पाऊस झालाय, त्यामुळे पुन्हा एकदा ओढे, नदी, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. जिल्ह्यातील प्रमुख असलेल्या गोदावरी, दुधना आणि पूर्णा या तीनही नद्यांची पाणी पातळी सध्या नियंत्रित असली तरी सुद्धा या नद्यांनाही मोठ्या प्रमाणावर पाणी आलेलं आहे. सातत्यानं पाऊस सुरू आहे, त्यामुळं अगोदरच लाखो हेक्टरवरील पिकं जे आहेत ते त्या पिकांचा चिखल झालेला आहे. पाण्यामध्ये अनेक ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे लोकांना विस्थापित करण्यात आलेलं आहे, गावामध्ये त्यांना आसरा देण्यात आलेला आहे आणि पुन्हा एकदा Parbhani जिल्ह्याला हे धोकादायक पाऊस जो आहे तो सुरू आहे. त्यामुळं नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. प्रशासनानं सर्व अधिकाऱ्यांना मुख्यालयी राहण्याचे आदेश दिलेले आहेत आणि प्रशासन सर्व परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहे. पूर्ण परिस्थितीवर या ठिकाणी लक्ष ठेवून प्रशासन आहे. आणि एकूणच बघायला गेलं तर Parbhani जिल्ह्यातील पिकांचा जो धोका आहे तो पुन्हा एकदा वाढलेला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन व्यंकटेश सह Pankaj kshirsagar, ABP majha, Parbhani.